नमस्कार. आपल्या शेतात प्रत्येक झाडाला एकसारखी छान फळं किंवा दाणे लागावेत असं कुणाला नाही वाटणार, बरोबर ना? पण हे साधायचं कसं? चला, आज आपण तज्ज्ञांच्या सल्ल्याने याच महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर शोधूया, जेणेकरून आपलं उत्पन्न भरघोस येईल.
बघा, शेतकऱ्यांसमोरचा हा एक नेहमीचाच प्रश्न असतो. पिकाची सेटिंग एकसारखी कशी करायची? कारण काही झाडं चांगली लगडतात आणि काही नाही, आणि याचा थेट परिणाम आपल्या उत्पादनावर होतो. तर आज आपण याच समस्येच्या मुळाशी जाणार आहोत.
खरं सांगायचं तर पिकाची एक समान सेटिंग साधणं हे एक मोठं आव्हानच आहे. हवामान, माती, खतं अशा अनेक गोष्टींचा यावर परिणाम होत असतो. पण या सगळ्यामध्ये एक अशी नाजूक वेळ येते जिथे थोडी जरी चूक झाली तरी संपूर्ण हंगामाचं नुकसान होऊ शकतं.
आणि ती निर्णायक वेळ म्हणजे फुलोऱ्याची अवस्था संपल्यानंतरचा काळ. हा टप्पा पिकाच्या वाढीसाठी इतका महत्त्वाचा आणि इतका नाजूक असतो की अक्षरशः ह्याच काळात पिकाचं पुढचं भवितव्य ठरत असतं.
चला तर मग या फुलोऱ्यानंतरच्या काळात नेमकं काय घडतं हे जरा जवळून समजून घेऊया, कारण याच टप्प्यावर पिकाची सेटिंग म्हणजेच फळधारणेची प्रक्रिया सुरू होते.
मग ही सेटिंग म्हणजे नेमकं काय असा प्रश्न पडला असेल तर सोप्या भाषेत सांगायचं तर ही ती अवस्था आहे जिथे परागीभवन झाल्यावर फुलाचं रूपांतर फळात किंवा दाण्यांमध्ये व्हायला सुरुवात होते आणि याच प्रक्रियेवर आपलं पुढचं सगळं उत्पादन अवलंबून असतं.
आणि म्हणूनच ह्या काळात जर पिकाला कोणत्याही अन्नद्रव्याची कमतरता भासली ना, तर त्याचा थेट आणि खूप वाईट परिणाम पिकाच्या पुढच्या संपूर्ण वाढीवर होतो. त्यामुळे इथे आपल्याला चूक करून अजिबात चालणार नाही.
मग प्रश्न येतो की या निर्णायक काळात पिकाला सशक्त ठेवण्यासाठी नक्की कोणती पोषक तत्व द्यायला हवीत? तज्ज्ञांच्या मते या तीन घटक सर्वात महत्त्वाचे आहेत.
तर तज्ज्ञांच्या मते या काळात प्रामुख्याने तीन अन्नद्रव्य सगळ्यात महत्त्वाची मानली जातात: स्फुरद, पालाश आणि बोरॉन. या तिघांचीही भूमिका खरंच खूप निर्णायक असते.
आता या प्रत्येक घटकाचं काम पाहिलं तर ते खूपच इंटरेस्टिंग आहे बघा. पालाश आणि बोरॉन हे दोन्ही पिकाच्या आत एन्झाईम म्हणजेच विकर तयार करण्यासाठी मदत करतात. पण बोरॉनचं काम इथेच संपत नाही. तो पेशी विभाजनासाठी सुद्धा खूप आवश्यक असतो. म्हणजे तो नवीन पेशी तयार करून पिकाची वाढ घडवून आणतो.
पण फक्त पोषक तत्वांचा पुरवठा करून भागत नाही, पिकांवर येणाऱ्या ताणाचाही आपल्याला विचार करावा लागतो. आणि हा ताण दोन प्रकारचा असतो, जैविक आणि अजैविक. विशेषतः आजच्या बदलत्या हवामानात पिकांवर प्रचंड ताण येतो. कधी जास्त ऊन, कधी पाण्याचा ताण, तर कधी वातावरणातले दुसरे बदल. ह्या सगळ्याचा पिकाच्या वाढीवर थेट परिणाम होतो आणि वाढ खुंटते.
चला, हे दोन्ही ताण सोप्या भाषेत समजून घेऊया. जैविक ताण म्हणजे कीड आणि रोगांसारख्या सजीवांमुळे येणारा ताण आणि अजैविक ताण म्हणजे दुष्काळ, जास्त उष्णता किंवा थंडी यांसारख्या निर्जीव घटकांमुळे येणारा ताण. मग या सगळ्या आव्हानांवर, म्हणजे पोषक तत्वांची कमतरता आणि हा जैविक अजैविक ताण, यावर निश्चित उपाय काय आहे? तर तज्ज्ञ यासाठी एका विशिष्ट फवारणीची शिफारस करतात. या उपायामागचा मुख्य उद्देश एकच आहे, पिकाला सर्व प्रकारच्या ताणापासून मुक्त करणं आणि त्याला आतून इतकं सशक्त बनवणं की त्याची वाढ एकदम जोमदार होईल. तर तज्ज्ञांनी शिफारस केलेला तो निश्चित उपाय आहे एका खास फवारणीचा. यामध्ये क्विकॉन 50 मिली प्रति एकर आणि डॉलसेट 2 ग्रॅम प्रति एकर या प्रमाणात वापरण्याचा सल्ला दिला जातो. हे मिश्रण पिकाला फक्त पोषक तत्वच देत नाही, तर त्याला प्रत्येक ताणाचा सामना करण्याची ताकद देऊन आतून मजबूत बनवतं. तर मग ही सगळी माहिती लक्षात घेऊन योग्य वेळी योग्य काळजी घेण्यासाठी आणि आपल्या पिकातून भरघोस उत्पन्न मिळवण्यासाठी आपण तयार आहोत का? यावर नक्कीच विचार करायला हवा.